नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला खूपच महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये कोणतेही शुभकार्य केली जात नाहीत. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात होते आणि सर्व पितृ अमावस्येला पितृपक्ष संपतो. या महिन्यामध्ये श्राद्धकर्म, पिंडदान, तर्पणविधी केल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर अशा पितृदोषापासून आपली मुक्ती होते. धार्मिक मान्यतेनुसार पूर्वजांचे श्राद्धकर्म केल्याने कधीही कुठल्याही गोष्टींची कमतरता भासत नाही. त्यामुळे आपण आपल्या पितरांचे पूर्वापार चालत आलेल्या तिथीनुसार श्राद्धकर्म करावे. श्राद्ध तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला आपण पितरांचे श्राद्धकर्म करावे. पितृपक्षाच्या पंधरा दिवसात काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात. काही नियमांचे पालन देखील या महिन्यामध्ये आवर्जून करावे लागते, कारण हे पितृपक्षाचे पंधरा दिवस आपल्या पितरांना समर्पित असतात. त्यामुळे पितृपक्षात काही नियमांचे पालन करावेच लागते. पितृपक्षामध्ये आपल्या घरातील काही वस्तू आपण दुसऱ्याला द्यायच्या नाहीत. कितीही जवळची व्यक्ती असली तर आपण या वस्तू कुणालाही देऊ नयेत. तर अशा कोणत्या वस्तू आपण पितृपक्षामध्ये कोणाला देऊ नयेत याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. पितृपक्षामध्ये मौल्यवान वस्तूंची खरेदी करणे, स्वतःसाठी कपडे घेणे या गोष्टी टाळल्या जातात. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही. कोणत्याही नवीन व्यवसायाची देखील सुरुवात या महिन्यामध्ये केली जात नाही. पण या महिन्यामध्ये आपण घर घेऊ शकतो, जागा घेऊ शकतो, कारण अशा वस्तू घेतल्याने आपले पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला आणखीन प्रगती करण्यासाठी आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये विवाह करणे, साखरपुडा करणे किंवा विवाहाची बोलणी करणे सुद्धा टाळले जाते. तर आपण आवर्जून या महिन्यामध्ये विवाहाविषयक बोलणी अजिबात करू नयेत. पितृपक्षामध्ये काही वस्तूंची खरेदी करणे पूर्णपणे टाळले पाहिजे. यामध्ये सर्वप्रथम म्हणजे मोहरीचे तेल. मोहरीचे तेल आपण पितृपक्षामध्ये खरेदी करू नये. ते शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर ते तिखट देखील असते. शनिग्रहाचे विपरीत परिणाम होऊ नयेत म्हणून पितृपक्षामध्ये मोहरीचे तेल खरेदी करू नये. झाडू देखील आपण पितृपक्षामध्ये खरेदी करू नये. झाडू हा देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे आपण पितृपक्षामध्ये झाडू देखील खरेदी करू नये. धनहानी होते, विनाकारण पैसे खर्च होतात, त्यामुळे आपण पितृपक्षामध्ये झाडू देखील खरेदी करू नये. अशा काही वस्तू आहेत त्या आपण पितृपक्षामध्ये इतरांना देऊ नये. व्यक्ती कितीही जवळची असेल, कितीही विनवणी करत असेल तर आपण या वस्तू दुसऱ्याला देऊ नयेत. आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्याला दिल्याने घरातील लक्ष्मी निघून जाते आणि पितृदोष मागे लागतो आणि पितृदोषामुळे अनेक अडचणी निर्माण होतात, अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे आपण या आपल्या घरातील वस्तू दुसऱ्याला देऊ नयेत. पितृपक्षामध्ये आपण पैसे उसने देऊ नयेत किंवा पैसे कोणाकडून घेऊ नयेत. तर पैशांची देवाणघेवाण पितृपक्षामध्ये करू नये. त्याचबरोबर आपण कर्ज देखील पितृपक्षामध्ये काढू नये. यामुळे धनहानी होते, आर्थिक समस्या येतात. त्यामुळे आपण पितृपक्षामध्ये पैशाची देवाणघेवाण करू नये. दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे कुशा. कुशा देखील आपण या पितृपक्षामध्ये दुसऱ्याला देऊ नये. कुशा देखील आपल्याला पितृपक्षामध्ये पूजेच्या वेळी लागतात, तर या कुशा देखील आपण दुसऱ्याला देऊ नये, यामुळे प्रखर असा पितृदोष मागे लागतो. तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे तांदूळ. तांदूळ हे दान देण्याची वस्तू आहे, पण पितृपक्षामध्ये तांदूळ कोणालाही देऊ नये, कारण पितृपक्षामध्ये तांदळाची खीर आपण नैवेद्यामध्ये करत असतो, त्याचबरोबर आपण दही भाताचं नैवेद्य देखील पितृपक्षामध्ये ठेवत असतो, त्यामुळे तांदूळ देखील कोणाला उसने देऊ नये. तर या तीन वस्तू आपण दुसऱ्याला दिल्या तर आपल्या मागे पितृदोष लागतो. तर पितृदोषामुळे अनेक समस्या निर्माण होतात. तर आपण पितृपक्षामध्ये तांदूळ, कुशा आणि पैशांची देवाणघेवाण या महिन्यामध्ये करू नये.